Hi friends, welcome to our recipe show. आज तुम्हाला स्टुडिओ पाहिल्यानंतर लगेचच जाणवलं असेल की स्टुडिओमध्ये थोडासा चेंज झालेला आहे, काहीतरी नवीन गोष्ट ऍड झालेली आहे. तर ही जी नवीन गोष्ट ऍड केलेली आहे ती एक येणाऱ्या नवीन गोड अशा सरप्राईजची चाहूल आहे असं तुम्ही म्हणू शकता. बरेचसे दिवस झाले सगळेजण मला विचारत होते की ताई तुम्ही कॉन्टेस्ट घेणार होतात तर ती कधी आहे, कशा पद्धतीची, आम्हाला काहीतरी सांगा. तर कॉन्टेस्ट घेण्याची वेळ आलेली आहे, पण तो दिवस आजचा नाहीये. तर कॉन्टेस्ट कधीपासून असेल, कशा पद्धतीची असेल हे मी कॉन्टेस्टच्या अगोदर 2 दिवस तुम्हाला नक्कीच सांगेल. आजची आपली रेसिपी ही रेग्युलर रेसिपी असणार आहे. तर आज आपण काय पाहणार आहोत, मला कमेंट सुद्धा आलत्या बऱ्याचशा की ताई आम्हाला अख्खा मसूर सांगा कशा पद्धतीनं केला पाहिजे परफेक्ट असा. तर म्हटलं चला मग आज तुम्हाला कोल्हापुरी पद्धतीनं अख्खा मसूर कसा करायचा ते दाखवते. अख्खा मसूर करण्यासाठी इथे मी 1 कप अख्खा मसूर रात्री कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता आणि तो अशा पद्धतीनं छान असा भिजला गेलेला आहे. आज आपण हॉटेल स्टाईल किंवा ढाब्यावरती ज्या पद्धतीनं करतात तशा पद्धतीचा अख्खा मसूर करणार आहोत. आणि या अख्खा मसूरचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे हा करत असताना खूप सगळा कांदा वापरला जातो, म्हणजे कांद्याचं प्रमाण थोडंसं इतर आपल्या ज्या रेग्युलर भाज्या असतात त्याच्यापेक्षा जास्त असतो. आता इथं मी किती कांदा घेतलाय हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे गेल्यानंतर सांगेलच. तर सगळ्यात अगोदर आपल्याला तेल टाकून घ्यायचंय आणि तेलाचं सुद्धा प्रमाण रेग्युलर आपण जेवढं तेल वापरतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तच तेल वापरलं जातं. आणि जसं की मी नेहमी म्हणते, शेवटी तुमची इच्छा, कमी जास्त तुम्ही करू शकता. तेल आपलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये इथं आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर या साईजचे म्हणजे मध्यम आकाराचे मी 5 कांदे घेतलेले आहेत आणि ते एकदम बारीक असे चॉप करून घेतलेले आहेत. तर हा चिरून घेतलेला सगळा कांदा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हा कांदा आपण परतवून घेऊया. 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. इथं आपला कांदा छान मऊ अशा पद्धतीचा झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. तर इथं मी 2 चमचे भरून आलं आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आता या आलं लसणाचा कच्चेपणा दूर करून घ्यायचा आहे. आलं आणि लसूण देखील व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे, याचा कच्चेपणा दूर झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले टाकायचे आहेत आणि याच्यामध्ये अगदी कमी पावडर मसाले वापरले जातात. तर सगळ्यात अगोदर इथं मी वापरत आहे बेडगी मिरची पावडर 1.5 चमचा आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे कोल्हापुरी पद्धतीचा कांदा लसूण मसाला. तर इथं मी 2 मोठे चमचे घेतलेला आहे. याची जी क्वांटिटी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला तिखट कितपत हवंय त्या हिशोबानं. याच्यामध्ये इतर कुठलाही पावडर मसाला ऍड केला जात नाही. याच्यामध्ये आणखीन एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आपल्याला ऍड करायचा आहे, जो की कोल्हापूरच्या भागातले जे काही हॉटेलवाले आहेत ते टाकतात, तो म्हणजे पाव चमचा खाण्याचा सोडा.
खाण्याचा सोडा याच्या अगोदर तुम्ही फोडणीमध्ये कधी वापरला नसेल, पण खाण्याच्या सोड्यामुळे काय होतं, जो अख्खा मसूर आहे ना तो छान अशा पद्धतीनं मौसूद असा शिजला जातो. आणि याच्या अगोदर जर तुम्ही वापरला नसेल फोडणीमध्ये तर एकदा नक्की वापरून बघा, खूप छान अशा पद्धतीनं त्याचं जे भाजीचं स्वरूप आहे ते तयार होतं. फोडणी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा अख्खा मसूर टाकून घ्यायचा आहे. हलवून घेऊयात. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी. अख्खा मसूर शिजण्यासाठी आपल्याला थोडासा जास्त वेळ द्यावा लागतो, म्हणजे जेवढा जास्त वेळ तुम्ही हा शिजवून घेताल तेवढं जास्त छान अशी याची चव येते. तर इथं सुरुवातीला साधारण 2 ग्लास मी पाणी ऍड केलेले. चवीनुसार मीठ टाकून घेते, हलवून घ्यायचंय. आणि याला आता आपल्याला निवांत वेळ द्यायचा आहे शिजण्यासाठी. ढाबा स्टाईल अख्खा मसूरचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे हा तुम्ही जेवढा जास्त वेळ शिजवून घेताल तेवढी जास्त याची चव वाढते. जवळ तुम्ही जरी घरगुती पद्धतीनं म्हणजे घरगुती लेवलवरती करत असाल तरी सुद्धा अर्धा ते पाऊण तास याला वेळ द्या. लो फ्लेमवरती एकदा उकळी आली की गॅसचा फ्लेम लो करायचा, लो फ्लेमवरती अर्धा पाऊण तास याला शिजवून घ्यायचं. छान मस्त असा आपला अख्खा मसूर तयार होतो. आणि अख्खा मसूर तयार झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला एक स्पेशल असा तडका द्यायचा आहे. तर तो आता हा अख्खा मसूर शिजू देऊयात आणि मग नंतर द्यायचा. मसूर टाकल्यानंतर जेव्हा आपण याच्यामध्ये पाणी ऍड केलं तर तिथनं पुढं हे मी जवळजवळ 40 मिनिट लो फ्लेमवरती शिजवून घेतलेले. आपला जो मसूर आहे तो छान अशा पद्धतीने शिजला आहे. फक्त आता खूप जास्त वेळ शिजल्यामुळे यातलं जे पाणी आहे ते आटलेलं आहे. तर याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ओतून घेते. हे पाणी मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. आणि आता याला एक 5 मिनिट आपण उकळू देऊयात. आता याला उकळी येते तोपर्यंत आपल्याला याच्यासाठी एक स्पेशल असा तडका तयार करायचा आहे. तडक्यासाठी आपण एक पॅन ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये 1.5 ते 2 चमचे तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी टाकत आहे अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की 4 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीनं बारीक चिरून घेतलेल्या. लसणाचा रंग बदलला की आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक मध्यम आकाराचा, मगाशी तुम्हाला मी जो दाखवला होता तो कांदा बारीक चिरून घेतलेला आहे.
आपण वरण हा जो तडका देतोय या तडक्यामध्ये हिरवी मिरची देखील टाकली जाते, पण याच्यामध्येच टाकत असताना मी जो कांदा लसूण मसाला आहे तो थोडासा वाढीव टाकलेला होता, म्हणजेच करतानाच थोडीशी झणझणीत अशी ही भाजी केलेली आहे, त्याच्यामुळे म्हटलं आणखीन झणझणीतपणा नको म्हणून इथं हिरवी मिरची टाकतच नाहीये. जर तुम्हाला हवं असेल तर इकडं थोडंसं तिखट कमी करून इकडं एखाद दोन मिरच्या तुम्ही टाकू शकता, किंवा लाल आपली जी मिरची असते ती सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. कांदा इथं आपला व्यवस्थित असा परतला गेलेला आहे, छान मौसूद अशा पद्धतीचा झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घेते. हलवून घ्यायचंय आणि तयार झालेला हा तडका आता आपण आपल्या या अख्खा मसूरमध्ये ओतून घ्यायचा आहे. याला सुद्धा व्यवस्थित असं हलवून घेऊयात आपण. मस्त असा याचा सुगंध दरवळायला लागलेला आहे. तर इथं आता मी गॅस बंद करून घेते आणि आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. खूप जास्त साहित्य अजिबात लागत नाही, फक्त कुठली गोष्ट जास्त लागत असेल तर ती म्हणजे वेळ. तसं बघायला गेलं तर हा जो अख्खा मसूर आहे तो सुरुवातीला तुम्ही त्याची कुकरला एखादी शिट्टी देखील काढून घेऊ शकता, जेणेकरून फास्ट तुमची प्रोसेस होईल. पण ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये ज्या पद्धतीनं करतात ती प्रॉपर पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर आज आपण तयार केलेला हा अख्खा मसूर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर कोल्हापूरच्या भागातले असाल तर तुम्ही कशा पद्धतीनं करता, कारण की प्रत्येक घराघरानुसार ही पद्धत बदलत असते, तर ती पद्धत देखील माझ्याबरोबर शेअर करा आणि माझी रेसिपी सुद्धा ट्राय करा, कशी झाली हे कमेंट करून सांगा.